जिल्हा पातळीवर त्रिपक्ष घरेलू कामगार मंडळाची स्थापना करा, घरेलू कामगार संघटनेची मागणी. श्रमसंघटना आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनेकडे दुर्लक्ष.
आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेने घर कामगारांच्या प्रश्नावर पहिली जागतिक परिषद आयोजित करून एकशे एकोणनव्वदच्या ठरावाद्वारे जाहीर केलं होतं की घरकाम हे काम आहे आणि घरेलू कामगार हा कामगार आहे. त्यामुळे श्रम संघटनेच्या सर्व सभासद देशांच्या सरकारांनी आपल्या देशातील घरकामगारांसाठी एक सर्वंकष कायद्याची निर्मिती करावी आणि घरकामगारांच्या सामाजिक सुरक्षेचा मार्ग मोकळा करावा, पण त्याकडे दुर्लक्ष झालं आहे. घरकामगारांना कायदेशीर संरक्षण देण्यासाठी केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या पुढाकाराने महिला आणि बालकल्याण, सामाजिक न्याय आणि विधी व न्याय मंत्रालयांनी समिती स्थापन करून समितीचा अहवाल येत्या सात महिन्यात संसदेत सादर करण्याचं सुचवलं होतं. या समितीची मुदत येत्या सव्वीस जुलै रोजी संपत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनासमोर घरेलू कामगारांच्या प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. अंमलबजावणीच्या दृष्टीने राज्यात तालुका पातळीपर्यंत घरेलू कामगारांना नोंदणीकृत करणारी सक्षम यंत्रणा तयार करावी, जिल्हा पातळीवर त्रिपक्ष घरेलू कामगार मंडळाची स्थापना करावी, त्यात घरेलू कामगारांच्या संघटनांना प्रतिनिधित्व द्यावं, तसेच विमा सुरक्षा, औषधोपचार, शिष्यवृत्ती, भविष्य निर्वाह निधी, पेन्शन आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या निवेदनावर संघटनेचे राज्य समन्वयक संग्राम सावंत, राज्य सदस्या लक्ष्मी कांबळे, भारती पवार, सारिका चव्हाण, रेश्मा कांबळे, कविता चव्हाण, मंदा चव्हाण आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.